वामनदेवांनाच भौतिक पेज क्रमांक सातशे ऐंशी संपत्तीची भिक्षा मागण्यासाठी बळी महाराजांकडे पाठवले. इंद्र आणि त्यांचे गुरु बृहस्पती हे दोघे अतिशय विद्वान होते, पण त्यांच्यापैकी एकानेही वामनदेवाकडे प्रेममयी भक्ती सेवेची याचना केली नाही. यास्तव बळी महाराजांनी इंद्र देवाची दुर्दैवी स्थिती पाहून खेद व्यक्त केला.
हरे कृष्णा. तर छान झालं वाचन.
हरे कृष्णा. Thank.
आज आपण इथं थांबूया. उद्या आपण अध्याय चोवीस आणि श्लोक नंबर पंचवीस पान नंबर सातशे ऐंशी पासून वाचनासाठी सुरुवात करू. आज आपण श्लोक नंबर एक पासून सुरुवात केली होती. तर मी श्री कृष्णदेव प्रभूजींना विनंती करतो, आज जे वाचन झालं त्यावरती आम्हा सर्व भक्तांना मार्गदर्शन करावं. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदे अहं श्री गुरु श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवं श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेव श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांच. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो कृष्णभ्यो नमो नमो विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नमः. नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्व भक्तांच्या चरणी दंडवत प्रणाम. सर्व सर्वांकडून मी कृपेची याचना करतो, जेणेकरून आपण हे अमल पुराण श्रीमद भागवतम वरती काहीतरी चर्चा करू शकू. आज राधाष्टमी आहे. श्रीमती राधाराणी की जय. श्रीमान वंशीवदन ठाकूर प्रभूजींनी तुम्हाला डिटेलमध्ये कथा सांगितलीच असेल आणि मीही तुम्हाला मागे एकदा कथा सांगितली होती. त्यामुळे आपण आज थोडं भागवतम विषयी चर्चा करूया. आज तुम्ही एखाद्यानं जर संकल्प घेतला तर राधाराणी नक्की काय करेल, अशा आपल्या सगळ्यांवरती कृपा करेल. त्यामुळे आज तुम्ही संकल्प घ्या की मी दररोज श्रीमद भागवतम वाचन करेन. हा संकल्प घ्या. पुरुषोत्तम श्याम प्रभूजींनी हा संकल्प घेतलेला आहे.
मंदिरामध्ये दररोज भागवतम वाचन करेन म्हणून त्यांचं.
आवाज थोडा कमी ऐकू येतोय प्रभूजी.
ओके, आता येतोय व्यवस्थित? ठीक आहे. हरे कृष्णा. <clears throat> हरे कृष्णा. येतोय ना आता?
हा, ठीक आहे.
ओके. तर सगळ्यांनी आज संकल्प घ्या की तुमचे वेगवेगळे संकल्प घेऊ शकतात. जे लोक चार माळा करतात त्यांनी आठ माळाचा संकल्प घ्या, आठ करतात त्यांनी बाराचा घ्या, बारा करतात त्यांनी सोळाचा घ्या, सोळा करतात त्यांनी चांगल्या सोळा माळा, आणखी जास्त माळांचा संकल्प घेऊ शकता. आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा आहे, कारण साक्षात राधाराणी आज प्रकट झाली आहे आणि ज्यावेळी राधाराणी एखाद्या व्यक्तीची शिफारस भगवंतांना करत असते त्यावेळी भगवंत अशा व्यक्तीवरती निश्चितपणानं कृपा करत असतात. म्हणून राधाराणीची कृपा प्राप्त करण्यासाठी काय करा, सगळ्यांनी आज काही ना काहीतरी संकल्प घ्या. दुसरं गोष्ट ही आहे की विशेष कृपा राधाराणी कुणावरती करते, जो काय करतो, भगवंताच्या पवित्र नामाचा प्रचार करतो, अशा व्यक्तीवरती राधाराणी काय करते, विशेष विशेष कृपा करत असते. म्हणून आजपासून सगळ्यांनी काय करा, प्रचाराला सुरुवात करा. हम्म दररोज जा रे देखो तारे कहो हरे कृष्ण उपदेश, जो दिसल त्याला हरे कृष्णाचा उपदेश करायला सुरुवात करा. कारण हम्म जे लोक आहेत त्यांना ओरिजिनल सत्य काय आहे हे माहित नाही, काय करायचं हे माहित नाही, ते पळत आहेत, भटकत आहेत. प्रभुपाद म्हणतात ना, ताशी सत्तर ऐंशी किलोमीटर वेगाने ते मोटारीमध्ये बसून कामाच्या ठिकाणी जात असतात, परंतु ओरिजिनल वास्तविक ध्येय जीवनाचं काय आहे त्यांना माहित नाही. मग जर आपल्याला आता हे कळालेलं आहे कृष्ण भगवंत आहेत, भगवंताच्या धामामध्ये जाणं हेच आपल्या जीवनाचं सर्वोच्च ध्येय आहे, तर आपण काय केलं पाहिजे, मग हेच ध्येय इतरांना सुद्धा सांगितलं पाहिजे. तर मग राधाराणी खूप कृपा करेल. घरामध्ये बसून हम्म केवळ आपापला जप करून राधाराणी कृपा करत नसते. हम्म राधाराणी त्या व्यक्तीवर विशेष कृपा करते. श्रील प्रभुपादांवरती असीम अशी कृपा केली. खिशामध्ये चाळीस रुपये घेऊन ते जग जिंकायला गेले आणि संपूर्ण जग जिंकलं की नाही त्यांनी?
हं.
हम्म सगळ्या जगभरामध्ये मंदिरच मंदिर तयार केली. जे चायनीज होते हम्म ते काय काय खा, स्नेक सूप खायचे. स्नेक सूप, आपण सूप घेतो, सूप सूप घेतो ना आपण, भाज्याचा सूप घेतो, ते कशाचा सूप घेतात मराठीत सांगत नाही तुम्हाला, जास्त वाईट वाटत, पण इंग्लिशमध्ये समज स्नेक सूप, स्नेक सूप. हा, अजून <laughs> प्रभुपाद प्रवचन करायचे तर ते लोक काय करायचे, असं काही कीटक वगैरे आलं तर पकडून खायचे. <laughs> तर प्रभुपाद म्हणले की तुमच्यासाठी आता पाचवा नियम आहे की कुणीही क्लास चालू असताना असं किडा मकोडा पकडायचा नाही, खायचं नाही. असली पण लोक प्रभुपादांनी सुधरवली. हा, पहा म्हणजे किती कृपा. मग प्रभुपादांना एकाने विचारलं, प्रभुपाद हम्म तुम्ही गौरांग महाप्रभू जर एवढे भगवंत होते तर त्यांनी पाश्चात्य देशामध्ये का प्रचार केला? तर प्रभुपाद म्हणले हम्म जर गौरांग महाप्रभूंनी केला असतं तर मला पाश्चात्य देश तारिणी म्हटलं नसतं ना कोणी, तर मला मला क्रेडिट देण्यासाठी ते राखून ठेवलं होतं, आहे की नाही? मग प्रभुपादांची प्रभुपाद म्हणले की म्हणून हम्म मी काय केलं, सर्वत्र प्रभुपादांनी हा प्रचार केला. तर आपण सुद्धा काय केलं पाहिजे, हे शरीर आहे, हे शरीर भगवंताच्या सेवेमध्ये झिजवण्यासाठी आहे. हम्म हे जेवढं आपण अंग चोरू ना तेवढं ह्याला रोग होतो बरं का, एवढं लक्षात ठेवायला. जेवढं आपण कम्फर्ट झोन मध्ये राहू, कम्फर्ट झोन म्हणजे आपलं सकाळी खायचं, नाश्ता करायचं, कामावर जायचं, तिथं दुपारचं जेवण करायचं, परत घरी यायचं, परत झोपायचं, परत उठायचं, परत अहो अजिबात वेळ नाही आम्हाला, अजिबात म्हणजे आम्हाला अजिबात वेळ नाही. हरे कृष्ण फक्त आमचं आम्ही कसं तरी सोळा माळा करतो. परंतु जो व्यक्ती हृदयापासून विचार करेल मी कशा पद्धतीनं प्रचार करू शकतो, तर त्याला राधाराणी काय करणार, कृपा देणार. जो दिसेल त्याला सांगितलं पाहिजे तू काय कर, आतापर्यंत शिकलेला आहे ते सगळं विसरून जा आणि आता हरिकृष्ण जप करायला चालू कर, गीता वाचायला चालू कर, भगवद्गीता वाचायला चालू कर. बघा आज मी पुरुषोत्तम श्याम प्रभूंना म्हंटलो, प्रभूजी तुमचं भागवतम विकायचे का? आम्ही निम्म्या किमतीत घेतो तुमचं भागवतम, तुम्ही वाचत नाही तर दुसऱ्या कोणाला तरी देतो, असं मी त्यांना स्पष्ट. प्रभूजी लगेच हजर राहिले आज. म्हणजे काय ना काहीतरी करून कुणाला कडू बोलायचं, सत्य बोलायचं, पण त्याला कृष्णाविषयी काय केलं पाहिजे, कड आपण घेऊन आलं पाहिजे. लक्षात येते का? जे वाचत नसतील त्यांना विचारू शकता, द्या आम्ही निम्म्या किमतीत घेतो, दुसऱ्याला देतो म्हणून. सांगायचा उद्देश हा आहे की जास्तीत जास्त प्रचार करा, राधाराणी आपल्यावरती काय करेल, विशेष कृपा करेल, ज्याची गिनती सुद्धा होणार नाही. ओके, तर दहा पण वाजायला आले, तर थोडं थोडं आपण बघू. सातशे सहासष्ट वरती लिहिले, तात्पर्य हाच भौतिक अस्तित्वाचा दोष आहे. हम्म म्हणजे इथं काय सांगितलेलं की अं शिने, ते आपण मागे बघितलं ना, गीतेचा श्लोक आहे नऊ पॉईंट एकवीस आहे, शिने पुण्य मृत्यू लोके विशंती. तुम्ही स्वर्गामध्ये जा, कुठेही जा, काही करा, परंतु जोपर्यंत हे पुण्याचा साठा आहे तो तो संपल्यानंतर व्यक्तीला काय होऊ शकतं, परत तो या जगामध्ये त्याला परत यावं लागतं. हम्म तर त्यामुळं काय केलं पाहिजे, आपलं ध्येय भगवंताच्या धामामध्ये चांगला नाम जप करणे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
सातशे सत्तर वरती लिहिले बघा, एक श्लोक कोट केलेला आहे प्रभुपादांनी. ज्याप्रमाणे काश्याची पाऱ्याशी रासायनिक क्रिया करून सोन्याचे उत्पादन करता येते, त्याप्रमाणे निम्न श्रेणीतील मनुष्यास वैष्णव जीवन पद्धतीची दीक्षा देऊन ब्राह्मण बनवता येते. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्लेच्छांना आणि यवनांना योग्य विधीनुसार दीक्षा देऊन आणि मांसाहार, मादक द्रव्याचे सेवन, द्यूत, अवैध स्त्री संबंध इत्यादी दुष्कृत्यांपासून परावृत्त करून ब्राह्मण बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. कोणीच आता तुम्ही बघा, एवढं कडक असं कोण सांगणार नाही की तुम्ही कांदा लसूण पण सोडा, तुम्ही नॉनव्हेज पण सोडा, तुम्ही अवैध स्त्री पुरुष, हे जर सांगितलं ना लोकांना, लोकांना अजिबात पटत नाही. त्यांना वाटतं की आमच्या स्वातंत्र्यावरती गदा येते, कांदा पण खाऊ नका लोक म्हणतात. मग असं एवढं पक्क नॉलेज प्रभुपादांनीच आपल्याला दिलेलं आहे, त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. इतरांना सुद्धा काय केलं पाहिजे, प्रचार करायला पाहिजे. उत्तम श्लोक अर्थात निवडक संस्कृत श्लोकांद्वारे भगवान ज्यांची आराधना केली जाते ते भगवंत. हा हे शब्दाचा अर्थ सगळ्यांनी लक्षात ठेवा. उत्तम श्लोक म्हणजे निवडक संस्कृत श्लोकांद्वारे ज्यांची आराधना केली जाते, म्हणजे भगवंताचं एक नाव आहे उत्तम श्लोक. हम्म ओके. हम्म सातशे बहात्तर बघा, एक दोन पॉइंट बघून आपण थोडं थांबू. हम्म त्याचप्रमाणे सातशे बहात्तर वरती खूप सुंदर चांगला असा पॉइंट सांगितलेला आहे आणि सगळ्यांनी हा आत्मसात करू शकता. बघा ऐका, त्याचप्रमाणे कृष्ण भावनामृत संघटनेच्या कार्याच्या विकासासाठी आणि उद्दिष्टांच्या पूर्णतेसाठी दान देणाऱ्या उदारदात्यांची कधीच हानी होणार नाही. म्हणजे व्यक्तीनं जर भगवंतासाठी एक रुपया दान केला ना, भगवंत त्याला दोन रुपये देणार, त्याला कधीही काहीही कमी पडणार नाही. प्रभुपाद एके ठिकाणी म्हणतात ना, आम्ही कसे, आम्ही म्हणे आ, आम्ही लंगडे आहे आणि जे समाजामध्ये आहे ते कसे आहेत, आंधळे आहे. मग अंधपंगू न्याय, अंधपंगू न्याय म्हणजे काय, की जो आंधळा आहे त्यानं काय करायचं, लंगड्याला त्याच्या खांद्यावर बसवायचं. पण लंगड्याला दिसते, हा, पण आंधळ्याला काय करत नाही, दिसत नाही. मग काय करणार, लंगडा आंधळ्याच्या खांद्यावर बसणार आणि तो लंगडा दाखवणार, इकडे चल, तिकडे चल, इकडे पुढं खड्डा आहे, थोडं थांब, डाव्या हाताला चल. मग दोघं सुद्धा काय करणार, चांगल्या पद्धतीनं जीवन जगणार. तसं हे काय आहे, गृहस्थांनी काय केलं पाहिजे, इस्कॉनचं जे जडणघडण आहे त्याच्यामध्ये मदत केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं द्रव्य धन हे सुधारेल, त्याच्यामधलं पापकर्म नाहीसं होईल आणि भगवंतासाठी ते खर्च केल्यामुळं त्यांना काय होईल, भगवंत अनेक पटीनं देत असतात. आता पुढं दिलेलं आहे बघा काय खूप, पण दिल्यानंतर पुढं काय केलं पाहिजे, ज्यांच्या हातामध्ये दिले त्यांनी काय केलं पाहिजे, फार महत्वाचं आहे बरं का हे.
हम्म त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने त्यांची सर्व संपत्ती पुन्हा प्राप्त होईल. ज्याने दहा रुपये दिले त्याला वीस रुपये भेटणार, लाख दिले दोन लाख भेटणार. हा त्याच वेळी कृष्ण भावनामृत संघटनेच्या वतीने दान स्वीकारणाऱ्या भक्तगणांनी त्या दानाचा योग्य उपयोग होईल याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे काय आहे की जो दान देत आहे एक प्रकारे तो काय करतोय, त्याचं कर्म फळ देत आहे. मग आपण असं नाही म्हणायचं मी समजा वीस हजार कलेक्शन केलं तर ते वीस हजार म्हणजे मीच केलं असं नाही. लक्षात येते का मुद्दा? हा सगळ्यांनी समजून घ्या. वीस हजार एखाद्याने कलेक्शन केलं तर ते वीसच्या वीस हजार काय केलं पाहिजे, भगवंताच्या सेवेमध्ये लावलं पाहिजे. असं म्हणायचं नाही की मी आता थोडं आणले तर मी ह्यातलं थोडं खा काढून घेईन, कुणाला काय कळणार आहे, हा असं नाही. जर आपण आलेलं संपूर्ण धन भगवंताच्या सेवेमध्ये लावलं तर त्याचं कर्मफळ आपल्याला लागणार नाही. जर आपण तसं नाही केलं, आपण स्वतःसाठी ते वापरलं तर काय होणार आहे हे तर स्पष्ट सांगितलंय की भगवंताच्या दिव्य प्रेम सेवेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही कारणासाठी या दानाचा त्यांनी उपयोग करू नये. रूपात काय म्हणतात, इस्कॉनला प्राप्त होणारी संपत्ती म्हणजे माझं रक्त आहे आणि जो या संपत्तीचा दुरुपयोग करतो तो माझं एक प्रकारे रक्तच पितोय. म्हणून जे काय आहे, एक रुपया जरी आला तरी तो भगवंताच्या सेवेमध्ये लावला पाहिजे, नाहीतर फार मोठं कर्मफळ हे आपल्याला भोगावं लागेल. काय सांगितलेलं आहे पुन्हा एकदा वाचतो हा, की बघा, त्याचप्रमाणे श्री कृष्ण भावनामृत संघटनेच्या कार्याच्या विकासासाठी आणि उद्दिष्टांच्या पूर्ण पूर्तेसाठी दान देणाऱ्या उदार दात्यांची कधीच हानी होणार नाही. जो दान देईल त्याला भरपूर काय परत भेटणार आहे. त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने त्यांची सर्व संपत्ती पुन्हा प्राप्त होईल, परत परत भेटेल. त्याच वेळी कृष्ण भावनामृत संघटनेच्या वतीने दान स्वीकारणाऱ्या भक्तगणांनी या दानाचा योग्य उपयोग होईल याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे कोणतीही त्यातलं आलेले दान राखीव ठेवलं नाही पाहिजे, स्वतःसाठी त्याचा वापर केला नाही पाहिजे. जर आपण वापर केला तर त्याचं कर्मफळ लागणार. आणि भगवंतांच्या दिव्य प्रेममय सेवेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही कारणासाठी या दानाचा त्यांनी उपयोग करू नये. स्वतःसाठी आलेल्या दानाचा एक रुपया सुद्धा उपयोग करून घेता कामा नये. कारण असं आहे ना की आपण केलेली चूक आपल्याला आयुष्यभर लक्षात ठेवावी लागते. हम्म मग ती काय होणार, सतत आपल्याला आठवत राहणार आणि आपल्या नाम जपामधली जी रुची आहे ती पूर्णतः नष्ट होऊ शकते. आणि आपण दहा रुपये खर्च केले भगवंताचे तर भगवंत काय मग काय होणार, आपल्याला पन्नास रुपये आपले खर्च होणार कोणत्या ना कोणत्या कारणामुळे. ओके, लास्ट पॉइंट सातशे त्र्याहत्तर. भुकेने पीडित झालेल्या अस्वस्थ अस अवस्थेत खाली पडताना अथवा अडखळताना मनुष्याने स्वच्छेने अथवा अनिच्छेने एकदाही पवित्र नामाचे उच्चारण केल्यास तो कर्मबंधनातून त्वरित मुक्त होतो. हम्म कसंही विषय कार्यामध्ये गुरफटलेले कर्मीजन जेव्हा हीच मुक्ती मिळवण्यासाठी अष्टांग योगाचे अथवा अन्य मार्गाचे अनुसरण करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. भगवद्गीता बारावा अध्याय पाचवा श्लोक. क्लेशो अधिकरतेषाम अव्यक्ता सक्त चेतसाम, म्हणजे जे भगवंता व्यतिरिक्त जे दान करण्याचा प्रयत्न करतात, आणखी काय करण्याचा प्रयत्न करतात, समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांना पुढे जाऊन क्लेशच होतो. मोठमोठे राजकारणी व्यक्ती आहेत, त्यांना काय झालं, पुढे क्लेशच केला. ज्यांची सेवा केली त्यांनी त्याच लोकांनी त्यांना त्रास दिला. परंतु जे हरेर नाम हरेर नाम हरेर नाम केवलम कलो नास्तेव नास्तेव गतिरन्यथा, जे भगवंताच्या नावाचा जप करतील, चांगल्या पद्धतीनं आपलं जीवनयापन करतील, तर त्याचा नक्कीच काय होणार आहे, कर्मबंधनातून त्याचा तो मुक्त होणार आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी थांबूया. मी आज तुम्हाला महत्वाचे मुद्दे काय सांगितले भागवतामध्ये, की राधाराणीला प्रार्थना करा, एखादा संकल्प घ्या आणि तो राधाराणी नक्कीच आपल्यावरती विशेष कृपा करेल. दररोज भगवंताला प्रार्थना करत राहा आणि भगवंताला तुम्ही तुमच्या जी तुमची आय आहे, आय मग काय म्हणू शकतो, आपलं जे इन्कम आहे त्यातलं काही पर्सेंटेज भगवंताच्या सेवेमध्ये लावा. भगवंत नक्कीच तुम्हाला ते रिटर्न देतील. असे अनेक उदाहरण आहेत. फोर्ड कंपनीचे मालक अंबरीश फोर्ड, त्यांचं आधीच नाव अल्फ्रेड फोर्ड. प्रभुपादांना सगळ्यांनी विचारलं, प्रभुपाद एवढं मोठं मंदिर मायापूरला तुम्ही बांधताय, हे बनवणार कोण? प्रभुपाद म्हणले हा अंबरीश ते मंदिर बनवेल. म्हणजे अंबरीश म्हणजे कोण? जी फोर्ड कंपनीची गाडी चालते ना रस्त्यावरती, त्याचा मालक अल्फ्रेड फोर्ड, त्यांचं नाव अल्फ्रेड होतं म्हणले, आणि त्यांचं दीक्षित नाव झालं अंबरीश, म्हणजे हा अंबरीश बनवेल. चारशे कोटी रुपये या व्यक्तीनं आजपर्यंत दान केले मंदिर बांधण्यासाठी. कुठलं? मायापूरचं T T O V P, temple of Vedic planetary system. हे ते मंदिर कोटी बाराशे कोटी मधले चारशे कोटी अजूनही ते दान देतच आहे. मग असं झालंय का की फोर्ड कंपनी बंद पडली? झालं का असं? फोर्ड कंपनी आता पूर्ण डुबली असं काय झालंय का? नाही, त्यांची कंपनी पण व्यवस्थित चालू आहे, ते पण व्यवस्थित आहे आणि सगळ्या जगभरामध्ये त्यांचा कारोबार होत आहे. परंतु अजून एक पॉईंट काय बघितला की जे दान आलेलं आहे ते भगवंताच्या सेवेमध्ये आपण सातशे बहात्तर मध्ये सांगितलेलं, सातशे सातशे बहात्तर पेजवरती. इतर कोणत्याही कारणासाठी आपण वापरलं नाही पाहिजे. जर वापरलं तर त्याचा परिणाम आपल्याला ताबडतोब भगवंत देऊ शकतात. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद. श्रीमती राधा राणी की जय. हम्म श्रील प्रभुपाद की जय. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
पावनेभ्यो वैष्णवेभ्यो.
ठीक आहे, तरी उद्या भेटूया सात पंचेचाळीस वाजता. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम.